यावर्षी नागपंचमी 9 ऑगस्टला शुक्रवारी येत आहे. श्रावण महिना म्हणजे महादेवांचा अत्यंत आवडता महिना. महादेवांचे पूजन करण्याचे महत्त्व श्रावण महिन्यात सर्वाधिक असते, कारण श्रावण महिन्यात स्वतः देवाधिदेव महादेव पृथ्वीवर निवास करतात. श्रावणात महादेवांचे पूजन केल्यास महादेवांची लवकरात लवकर कृपा भक्तांवर होते. विशेषतः श्रावणी सोमवारी तर महादेवांचे विशेष लक्ष भक्तांकडे असते. श्रावणात केलेले महादेवांचे पूजन महादेव लवकरात लवकर स्वीकारतात. नागपंचमीच्या दिवशी विशेष रूपात नागदेवांचे पूजन केले जाते. नाग म्हणजे महादेवांच्या गळ्यातील दागिना आहे. या दिवशी आपण महादेवांचे आणि नागाचे एकत्रित पूजन केल्यास देवाधिदेव महादेव आपल्यावर खूप प्रसन्न होतात. कच्चे दूध आणि लाह्या टाकून नागाच्या वारुळाचे पूजन करण्यात येते. असे मानले जाते की नाग कधीही झोपत नाही. जेव्हा त्रेतायुगात भगवंत राम वनवासाला गेले होते तेव्हा शेषनाग असलेले पण लक्ष्मण रूपात आलेले नागदेवता सारखे भगवंतांवर लक्ष ठेवत असत. जर आपल्याला नागपंचमीचे पूर्ण फळ मिळवायचे असेल तर या दिवशी रुद्राभिषेक जरूर करावा. जर आपण स्वतः अभिषेक करीत असाल तर चांगलेच आहे, किंवा एखाद्या विद्वान ब्राह्मणाच्या हातून हा अभिषेक करून घ्यावा. जर हे शक्य नसेल तर एका तांब्यात गंगेचे पाणी आणि थोडेसे दूध घेऊन त्या पाण्याने देवाधिदेव महादेवांना आणि नागदेवांना स्नान घातल्यास आणि त्या पाण्याची धार धरून ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केल्यास रुद्राभिषेकाचे पुण्य आपल्याला मिळते. जर आपल्या कुंडलीत कालसर्पदोष असेल तर महादेवांबरोबरच नागदेवतांचेही पूजन आपण अवश्य केले पाहिजे. तांब्याचा नाग बनवून तो आपण महादेवांच्या मंदिरात दान देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहितही करू शकता. एका तांब्याच्या तांब्यात मध भरून त्यात तांब्याचा नाग ठेवून तो तांब्या वाहत्या पाण्यात विसर्जित केल्यास आपला कालसर्पदोष किंवा इतर कोणताही दोष असेल तो सर्व निघून जातो. त्याबरोबरच नागपंचमीच्या दिवशी राहूचा जप करणेही शुभ मानले जाते. लक्ष्मी प्राप्तीसाठी देवाधिदेव महादेव आणि नागदेवांना उसाच्या रसाने स्नान घालावे. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नानादी कर्मे झाली की पूजेचे ताट तयार करावे. त्यात लाह्या, कच्चे दूध आणि इतर सर्व सामग्री घ्यावी. शक्य असेल तर धोत्राचे फुलही घ्यावे. मग महादेव मंदिरात जाऊन नागदेवांसह देवाधिदेव महादेवांचे पूजन करावे.
घरीही देवघरात महादेवांच्या पिंडीवर नाग असेल तर त्यांचेही पूजन करावे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त पहाटे 4 ते 6, दुसरा मुहूर्त 6 ते 9 आणि तिसरा मुहूर्त 9 वाजेपासून 12 वाजेपर्यंतचा असेल. त्यानंतर दिवसभर सामान्य मुहूर्त असेल, म्हणून शक्यतो पहाटे 4 ते दुपारी 12 दरम्यान आपली पूजा पूर्ण करावी. आपला काही विधी असेल त्याप्रमाणे आपण नागदेवांचे पूजन करू शकता किंवा भिंतीवर नाग नरसोबाचे चित्र लावून त्याचीही आपण पूजा करू शकता. ज्याची त्याची पूजेची पद्धत वेगवेगळी असते. काही ठिकाणी नागोबा वारुळात पूजन केले जाते तर काही ठिकाणी जिवंत नागांना पकडून त्यांचे पूजन केले जाते. काही स्त्रिया गेरूचा नाग भिंतीवर काढून त्याचे पूजन करतात तर काही ठिकाणी नागाच्या चित्राचे पूजन केले जाते. नागदेवांचे पूजन करताना कच्चे दूध, पांढरे कापड, लाह्या, पांढरी मिठाई या वस्तूंचा वापर करावा. नागपंचमीच्या दिवशी ब्राह्मणाला भोजन दिल्यास आपले पितृदोष दूर होतात. हे शक्य नसेल तर तांदूळ, डाळ, गूळ, तूप आणि पीठ असा कोरडा शिधा ब्राह्मणाला द्यावा. यामुळेही ब्राह्मण भोजनाचे पुण्य लाभते. नागपंचमीच्या दिवशी तव्यावर काही बनवत नाहीत, तसेच काहीही तळत नाहीत. म्हणूनच या दिवशी गव्हाची खीर आणि कानवले यांचा नैवेद्य देवांना तसेच नागदेवांना दाखवला जातो. कानवले हा एक उकडीचा पदार्थ आहे. नागपंचमीचे पूजन जर आपण भक्तिपूर्वक आणि निष्ठापूर्वक केले तर देवाधिदेव महादेवांबरोबरच नागदेवांचीही कृपा आपल्यावर होईल. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.